या ठिकाणी जरांगेंनी जे मत व्यक्त केलं तर त्यांचं व्यक्तिगत मत आहे. ओबीसी समाजासाठी संघर्ष हे भुजबळ करत आहे आणि मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण मिळावं म्हणून जरांगे पाटील या ठिकाणी आपली भूमिका मांडत आहे. मला असं वाटतं की दोघांनाही अधिकार आहे या ठिकाणी आपापली भूमिका मांडण्याचा, त्यामुळे अशा स्वरूपाचं वक्तव्य करणं हे गैर आहे.
भाऊ, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या युती संदर्भात आता राज्यात जोरदार चर्चा सुरू आहे. त्यांच्या बैठका सुद्धा होणार आहेत. असं बोललं जात आहे की ते दोघं एकत्र येण्याची शक्यता आहे.
राज आणि उद्धव ठाकरे दोघं एकत्र येण्याची शक्यता आहे हे काही दिवसापासून चर्चा आहे. दोघांनी जर एकत्र येण्याची भूमिका घेतली तर मला वाटतं त्याचं स्वागत केलं पाहिजे आणि ते जर महाविकास आघाडीमध्ये येत असेल तर त्या म्हणजे वरिष्ठ पातळीवर निर्णय जो होईल त्याप्रमाणे आम्ही त्याचं स्वागत करू.
आपलं वैयक्तिक मत काय भाऊ? दोघं.
माझं व्यक्तिगत मत असं आहे की दोघांनी एकत्र आलं पाहिजे आणि दोघांनी एकत्र येऊन महाविकास आघाडीचं सहभागी स सहयोगी सदस्य झालं पाहिजे.